jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मकर संक्रांतीनिमित्त Shri Renuka Mata multistate cooperative urban credit संस्थेच्या शेवगाव शाखेत हळदी कुंकू सोहळा उत्साहात पार पडला. संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रमांच्या परंपरेनुसार आयोजित या कार्यक्रमास खातेदारांसह विविध स्तरातील पाचशे पेक्षा अधिक महिलांनी उपस्थिती लावून वाण लुटले. या प्रसंगी गटविकास अधिकारी सोनल शहा, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे व गट शिक्षणाधिकारी शैलजा राऊळ यांनी उपस्थित राहून उपक्रमाचे कौतुक केले. शाखेच्या वरिष्ठ अधिकारी मीना गाडे, माधवी कसबे व स्मृती भाडाईत यांनी वाण वाटप केले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी संव्यवस्थापक राजेंद्र नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाखेतील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. लाडकी बहीण योजनेचा लाभ अचानक बंद झाल्याने नगरसह राज्यभरात अनेक ठिकाणी महिलांमध्ये संताप व्यक्त होत असताना आता महिला बाल कल्याण विभागाने पैसे बंद झालेल्या महिलांच्या खात्यांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. नगर जिल्ह्यात अशा प्रकारे एक लाखांहून अधिक महिलांचे जानेवारी महिन्याचे पैसे आले नसल्याचा अंदाज आहे. पैसे न आलेल्या या महिलांच्या खात्यांची पडताळणी करून त्यांची माहिती महिला बाल कल्याण खात्याला सादर करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारतच्या संकल्पनेतून देशाच्या संरक्षण उत्पादनाचे महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून भविष्यात अहिल्यानगरचे नाव जगासमोर येणार असून संरक्षण क्षेत्रात प्रगती साध्य करणाऱ्या गणेश निबे यांच्या उद्योग समूहाचे योगदान यामध्ये महत्त्वपूर्ण राहील, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये निबे ग्रुपने विकसित केलेल्या संरक्षण उत्पादनाच्या प्रकल्पामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीत कामाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. शिंदा येथील भाळावस्ती परिसरात घडलेल्या खून प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केला असून मयताचा भाचाच या खुनाचा संशयित आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. आर्थिक व्यवहारातून निर्माण झालेल्या या वादातून भाच्यानेच मामाच्या डोक्यात टणक हत्याराने प्रहार करून त्यांचा खून केल्याचे तपासात उघड झाले आहे. या प्रकरणातील मयताचे नाव हनुमंत गोरख घालमे असे आहे. सहा जानेवारी रोजी सकाळी सहाच्या सुमारास ते आपल्या राहत्या घरी झोपेत असताना अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यात टणक वस्तूने मारहाण करून त्यांची हत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यातून चांदीचे मौल्यवान दागिने चोरीस गेल्याच्या घटनेचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छडा लावत संगमनेर तालुक्यातील दोन सराईत आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे दहा लाख बावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तेरा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास हिंगणी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यातील कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी मंदिराशेजारील गावकऱ्यांनी बसविलेल्या महादेवाच्या प्रतिकृतीवरील एक किलो आठशे त्र्याहत्तर ग्राम वजनाच्या चांदीचा मुखवटा चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा संगमनेर या सोयीच्या मार्गाने व्हावा याकरिता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पाठपुरावा केला. या नैसर्गिक रेल्वे मार्गाचा सर्वे होऊन शेतकऱ्यांना सुमारे तीनशे साठ कोटी रुपयांची भरपाई देण्यात आली. मात्र महायुती सरकार सत्तेवर आल्याने हा मार्ग बदलला गेला. हा मार्ग पुन्हा संगमनेर मार्गेच व्हावा याकरिता माजी मंत्री थोरात व आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका एकवटला असून लाखो विद्यार्थी व नागरिक मुख्यमंत्री व रेल्वे मंत्री यांच्याकडे पत्राद्वारे या मार्गाची मागणी करणार आहेत. अभी नहीं तो कभी नहीं हे ब्रीद वाक्य घेऊन आमदार तांबे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक पुणे रेल्वे मार्गाचा लढा तीव्र करण्यात आला. या मार्गावरील सर्व लोकप्रतिनिधींची बैठक घारगाव या ठिकाणी घेण्यात आली. बसला अचानक आडव्या आलेल्या दुचाकी स्वारास वाचविताना बस पेट्रोल पंपच्या जाहिरात बोर्डाला धडकल्याने एसटी बसमधील चालकासह सहा जण जखमी झालेत. हा अपघात एकवीस जानेवारीला सकाळी दहा वाजता अस्तगाव माथ्यावरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर घडली. या अपघातात बस चालक विजय खैरनार, शकील खान पठाण, मीराबाई लोखंडे, सुभद्राबाई पुंड, अपर्णा वाघमारे, संजय लहारे अशी जखमींची नावे आहेत. पाथर्डी नगर परिषद कार्यालयात उशिराने येणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना गुरुवारी सकाळी नगराध्यक्ष अभय आव्हाड आणि मुख्याधिकारी संतोष लांडगे यांनी कार्यालयाच्या गेटवर रंगे हात पकडून चांगलेच सुनावले. कार्यालयीन वेळेच्या शिस्तीबाबत वारंवार तक्रारी येत असल्याने नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून उशिराने येणाऱ्या कर्मचाऱ्यांना थांबवून त्यांना सक्त ताकीद देण्यात आली आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी वाराणसीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या ऐतिहासिक माणिक कर्णिका या घाटाच्या संरक्षणासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची लखनौ येथे प्रत्यक्ष भेट घेतली आहे. या भेटीत संबंधित कागदपत्रांसह निवेदन सादर करण्यात आले. वाराणसी हे श्रद्धा, साधना आणि मोक्षाची अखंड चेतना असून गंगेच्या काठावरील मणिकर्णिका घाटाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. मंदिरे तोडल्याचे आरोप निराधार व राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे राम शिंदे यांनी स्पष्ट केले. मणिकर्णिका घाटाचे ऐतिहासिक, धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व जपण्यासाठी तात्काळ संरक्षणात्मक उपाययोजनांची मागणी करण्यात आली आहे.
jilhyachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.